माझ्या पहिल्या मुलाचा जन्म झाल्यावर माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितले की तान्ह्या बाळाशी आई-वडिलांनी बोलत राहणं फार महत्त्वाचं असतं. त्याला शब्दांचा अर्थ समजायला लागण्याआधीपासून त्याच्याशी संवाद साधत राहिलं पाहिजे. बाळाला आपण लक्ष द्यावं असं वाटत असताना त्याच्याशी संवाद साधला तर त्याच्या बुद्धीची वाढ होत जाते. तिचा हा सल्ला लक्षात ठेवून मी माझ्या बाळाला नेहमी गोष्टी सांगत असे. वेगवेगळ्या वस्तूंची नावं आम्ही फिरायला गेल्यावर त्याला सांगत असे. संध्याकाळी माझा नवरा घरी आला की पुस्तकातली चित्र दाखवत असे. त्या चित्रातही बाळ रमून जात असे. आम्ही टीव्हीवर न बघण्यासारख्या गोष्टी कधीच चालू ठेवत नव्हतो. टीव्हीपेक्षा आपल्याकडून बाळ खूप गोष्टी शिकतं असाही सल्ला माझ्या मैत्रिणीने दिला होता. मी स्वयंपाक करत असतानाही बाळाला जवळ बसवून ठेवे. त्याला स्वयंपाकात लागणाऱ्या वस्तू, पदार्थ ह्यांची नावे सांगत राही. त्याला भरवताना त्याला एखादी चव आवडली की त्याचं वर्णन करत राही. मला हे माहिती होतं की आत्ता ते काही उत्तर देणार नाही, तरीही माझा प्रत्येक शब्द ते ऐकतात, लक्षात ठेवतंय हे मला जाणवत असे. बाळ थोडं मोठं झाल्यावर वस्तूकडे माझं लक्ष वेधू लागल्यावर त्याला आणखीन हुशार बनवण्यासाठी मी त्याला नवीन नवीन शब्द सांगू लागले. हळूहळू त्याच्या होणाऱ्या प्रगतीने मला फार मजा वाटू लागली, आनंद वाटू लागला. होता होता बाळ शाळेच्या शेवटच्या वर्षापर्यंत गेले आणि त्याने जेव्हा समारोपाचे भाषण केले त्यावेळेस आपण त्याच्यावर लहानपणापासून घेतलेल्या कष्टांचे चीज झाले याचा मला आनंद झाला आणि माझ्या बाळाचा अभिमानही. आई होणं ही एक फार मोठी जबाबदारी असते. जन्माला आल्या क्षणापासून बाळ आपला आवाज ऐकत असतं, समजून घेत असतं. आपली प्रत्येक कृती बाळावर परिणाम करत असते. आपला चिडचिडेपणा, ताण बाळाला जाणवतो हे मला माझ्या बाळाकडून शिकायला मिळालं. त्याच्या वाढीवर ह्या आपल्या वर्तनाचा परिणाम होत असतो. बाळ लहान असताना काही वेळेस मी फार दमलेली, कंटाळलेली असायची. त्यावेळेस जरा थांबून दीर्घ श्वसनासारखे उपाय करून मी त्यावर मात करायचा प्रयत्न
प्रयत्न करत असे. माझ्या मैत्रिणीला वेळ असेल तर त्यांच्याशी गप्पा मारून माझा कंटाळा दूर करत असे. पण मला आनंद वाटेल अशा गप्पा मैत्रिणींशी मारत असे. आई होणं ही फार मोठी जबाबदारी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. जगात नवनिर्माणाची शक्ती फक्त आईमध्ये असते. अशांची निर्मिती जो जगाला जास्त चांगलं बनवेल आणि हो, अशी व्यक्ती नंतर आपल्या निर्माणकर्तीला कधीच विसरू शकत नाही.